मित्रांनो, स्वामी समर्थांचा असा एक मंत्र आहे ज्याचा जप तुम्ही दररोज तुमच्या सेवेत केला तर तुमच्या मनात जेही आहे, जेही तुम्हाला हवं आहे, ती व्यक्ती असो किंवा वस्तू असो, ते सगळं काही तुम्हाला मिळेल. स्वामी तुम्हाला सगळं काही देतील. फक्त तुमच्या रोजच्या सेवेत किंवा तुम्ही सेवा करत असाल, करत नसाल तरी या मंत्राचा जप तुम्हाला दररोज एक माळ करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी, स्वामींचे भक्त असाल आणि स्वामी महाराजांवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे स्वामी महाराजांचा असा एक मंत्र जो मंत्र तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करू शकतो. तुमचे राहिलेले, सुटलेले, थांबलेले कामं पूर्ण करू शकतो. तुमच्या घरातल्या, तुमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर करू शकतो. फक्त विश्वासाने, मनोभावाने तुम्हाला तुमच्या देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून या मंत्राचा जप मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करायचा आहे. घरातल्या एका सदस्याने जरी हा मंत्र जप केला तरी लाभ संपूर्ण कुटुंबाला, संपूर्ण घराला होत असतो. हा मंत्र जप स्वामींचा खूप शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. मित्रांनो, हा मंत्र जप करताना माळ घेऊन अगदी सावकाश, हळुवारपणे, मनात कोणतेही विचार न येऊ देता फक्त स्वामींना ध्यानात ठेवून, स्वामींना बघत तुम्ही हा मंत्र जप मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करायचा आहे. तरच या मंत्रजपाचे फळं तुम्हाला मिळतील, तरच तुम्हाला प्रचिती, स्वामींचे अनुभव येतील, तरच तुम्हाला जे हवं ते स्वामी देतील. फक्त विश्वास ठेवा, मनोभावाने, श्रद्धेने हा मंत्रजप करा आणि जेवढे दिवस करता येईल, जेवढे महिने करता येईल, जेवढे वर्ष करता येईल तेवढा हा मंत्र जप करा. नक्की याचा लाभ तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.